गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. पुण्यातील सिंहगड रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत नरे परिसरात शाळेत चाललेल्या पंधरा वर्षीय विद्यार्थ्याला तीन अल्पवयीन मुलांनी शिवीगाळ करत डोक्यात वार केल्याची घटना घडली. या हल्ल्यात विद्यार्थी जखमी झाला. या प्रकरणी सिंहगड रोड पोलिसांनी तिघांवर भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक आणि बालक संरक्षण अधिनियम अंतर्गत कलम तीन पाच नुसार गुन्हा दाखल केला असून सिंहगड रस्ता पोलीस तपास करतायत. पोलिसांच्या माहितीनुसार ही घटना मंगळवारी सकाळी सहाच्या सुमारास जाधवर शाळेच्या रस्त्यावरील जैद रद्दी डेपो अँड स्क्रॅप सेंटर समोर घडली आहे. नरे परिसरातील झील कॉलेज चौकात गुरुदत्त सोसायटी येथे हा मुलगा राहतो. तो जाधवर इंग्लिश माध्यम शाळेत शिक्षण घेतो. तो शाळेत जात असताना तिघांनी त्याला अडवले. त्यातील एकाने काय बघतोस, तुला भाई व्हायचं आहे का, असे म्हणत धमकावले. त्यामुळे घाबरून तो पळू लागला. तेव्हा तिघांनी त्याचा पाठलाग केला. तसेच तिकडे डेअरीकडे धावताना एकाने त्याच्या डोक्यावर कठीण वस्तूने मारले, तर उर्वरित दोघांनी त्याला जमिनीवर पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये मुलाच्या डोक्यात गंभीर जखम झाली आहे. त्याने मदतीसाठी आरडाओरडा केला. रस्त्यावरून जाणारे काही नागरिक मदतीसाठी धावून आले. त्यांनी मुलाला मदत केली. नागरिक येताच तिन्ही मुले घटनास्थळावरून पळून गेले. मारहाण करणारी मुले ही विद्यार्थीच असून अल्पवयीन आहेत. त्यांना पालकांसह पोलीस ठाण्यात बोलावून पुढील कार्यवाही केली जाईल. शाळेतील भांडणावरून तिघांनी हल्ला केल्याची शक्यता आहे, अशी माहिती वरिष्ठ निरीक्षक दिलीप दाईंगडे यांनी दिली आहे.